ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. प्रसिद्ध अँकर अनिता आवटी यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमाने साजरा. वृद्धाश्रममध्ये वाढदिवस साजरा करून वृक्षारोपण केले. नवदुर्गा इव्हेंट मॅनेजमेंट अध्यक्ष आणि प्रसिद्ध अँकर अनिता संदीप आवटी यांचा वाढदिवस हा सामाजिक उपक्रमाने साजरा करण्यात आला. मिरजेतील पाठक वृद्धाश्रम येथे ज्येष्ठ नागरिक, महिला, वृद्धांचा आशीर्वाद घेऊन आणि त्यांच्यासोबतच केक कापून आणि स्नेहभोजन करत वाढदिवस साजरा करण्यात आला. तसेच वृक्षारोपण करून झाडे लावा आणि झाडे जगवा असा संदेश देण्यात आला.
वाढदिवसानिमित्त अनावश्यक खर्च टाळून वृद्धाश्रममधील वृद्धांच्या सोबत वाढदिवस साजरा करून सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम प्रसिद्ध अँकर अनिता आवटी यांनी केलं आहे. त्यांच्या या कृतीचं सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी सोनाली गाडे, अपर्णा जाधव, पूनम कोरे, सानिका कदम, वैष्णवी जाधव, सुमित्रा काशीद आणि पाठक वृद्धाश्रम येथील स्टाफ उपस्थित होता. अँकर वनिता आवटी या नेहमी अनाथाश्रम, वृद्धाश्रम आणि अनेक गरजू लोकांना मदतीचा हात पुढे करत असतात. त्याचबरोबर अनेक महिलांना नवदुर्गा इव्हेंट मॅनेजमेंट संस्थेतर्फे उद्योग उभा करण्यासाठी आणि विविध कामे मिळवून देण्याचा प्रयत्न करत असतात. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.
नमस्कार, मी सेलिब्रिटी अँकर अनिता आवटी, नवदुर्गा इव्हेंट्स अध्यक्षा. आज मी मिरजमध्ये ब्राह्मणपुरी या ठिकाणी असलेल्या पाठक वृद्धाश्रममध्ये माझ्या वाढदिवसानिमित्त भेट देण्यासाठी आलेले आहे आणि इथे असलेल्या सर्व वृद्ध लोकांना भेटून खूप आनंद झाला आणि त्यांच्या चेहऱ्यावरती जो आनंद उमटला होता तो माझ्यासाठी खूप मोलाचा आहे. आज नवदुर्गा इव्हेंट मॅनेजमेंटच्या माझ्या सगळ्या कार्यकर्त्यासुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. सगळ्यांच्या वतीनं पाठक वृद्धाश्रममधून सगळ्यांच्याकडून मला खूप साऱ्या शुभेच्छा मिळाल्या आणि झाडे लावा झाडे जगवा हा एक छानसा मेसेज मला समाजाला द्यायचा होता. त्यामुळे आज या ठिकाणी अनेक प्रकारची वृक्ष लागवड आम्ही या ठिकाणी केलेला आहे, वृक्षारोपण. आणि या ठिकाणी या वृद्धाश्रममध्ये आजी आहे त्या खूप छान गाणी वगैरे म्हणतात आणि त्यांच्यासोबत केक कटिंग सेलिब्रेशनसुद्धा आम्ही इथे केलेलं आहे. त्यांच्यासाठी फुलना फुलाची पाकळी म्हणून स्नेहभोजन आम्ही आयोजित केलेलं आहे. या सगळ्या गोष्टीमधून आज खूप छान आनंद मिळतोय, कारण ज्यांना कुटुंबापासून लांब आहे त्यांना थोडासा आनंद देता यावा या वृत्तीनं, या विचाराने मी आज इथे आलेले आहे आणि आज खूप छान वाटतं इथे येऊन मला. सगळ्या पाठक वृद्धाश्रमधील सगळ्यांना मी त्यांच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देते आणि.